श्रीकृष्ण वर मंदिर वर्धापन दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रुद्रपूर निवासी बाबा, या सभेचे अध्यक्ष माझे परमस्नेही महंत उपाध्याय कुलाचार्य न्यायंबर बाबा, आदरणीय परमपूजनीय महंत श्री राहेरकर बाबा, आदरणीय पूजनीय आचार्य महंत श्री साळकर बाबा, आचार्य महंत श्री जामोदेकर बाबा, आदरणीय महंत श्री सुकेणेकर बाबा, आंध्र प्रदेशमधून आलेले आचार्य महंत श्री मसाले बाबा आणि मला सतत प्रोत्साहन देणारे माझे परमस्नेही महंत श्री अशनाख्य बाबा, अवघड वाटतं नाव भोजने बाबा, व्यासपीठावर उपस्थित सर्वच महंत संत, या मंदिराच्या संचालिका आदरणीय श्रद्धेय आचार्य सुभद्राबाईजी कपाटे, सर्व सद्भक्त सज्जन हो. बाबांच्या आठवणी ऐकत होतो मी. आचार्य प्रवर राहेरकर बाबा बाबांच्या आठवणी सांगत होते. राहेरकर बाबा बाबांच्या फार जवळ होते आणि लहानपणापासून त्यांच्या सान्निध्यामध्ये होते. बाबांच्या संस्काराची शिदुरी घेऊन ते आपलं मार्गक्रमण करतायत आणि त्यांनी बनवलेला आश्रम, पोथी व्यवस्था या सगळ्या गोष्टीचं श्रेय अनायास बाबांकडे जात असतं. परिणाम कशाचा आहे याच्या मुळाकडे आपण गेलो की आपल्याला कर्तृत्वाची बीज दिसायला लागतात. बाबांचा तसा माझा उशिरा संबंध आला, परंतु जवळून संबंध आला आणि बाबांमधल्या दोन चार गोष्टी मी ज्या निवडल्या, मला ज्या मिळाल्या, मी मागे संतोष भुई यांना सांगितलं होतं. सुरुवात जी झाली ती राहेरकर बाबांच्या अगोदर झाली. माझी बाबांची भेट राहेरकर बाबांच्या अगोदर झाली. तुम्ही किती वर्षाचे होते बाबा? मी डोंगरगावला होतो, गुरं सांभाळत होतो. आणखी तसंच करतो. डोंगरगावला असताना गुरं सांभाळत होतो. लिंबाच्या झाडाखाली धोंडीबा पाटलाच्या मळ्यामध्ये, आणि तिथं मला धोंडीबा पाटलांनी सांगितलं, मी अन्य घरातला माणूस, म्हणलं म्हटलं बाबा आले, पाय पडना बाबांचे. मग मी गेलो बाबांकडे. बाबा बसले होते गादीवर लिंबाच्या खोडाला टेकून. बाबांच्या पायावर डोकं ठेवलं. आणि मग खूप वर्षानंतर एक दिवशी बाबा म्हटले की खूप छान बोलतात, पण म्हटलं बाबा तुमच्या पायाचे आशीर्वाद येणार आहे. म्हणजे पायाचे आशीर्वाद कसे मूर्ती त्यांना मी अर्पण करून दिली होती. आणि कदाचित थोडीफार प्रतिभा आणि काही माझ्यामध्ये दिसत असेल तर पहिला टच मला बाबांचा झालेला आहे, पहिला स्पर्श त्यांचा झालेला आहे. बाबा स्पर्शाबद्दल बोलत होते. शब्दातून मार्गदर्शन होतं, कृतीतून मार्गदर्शन होतं, स्पर्शातून होतं, तुमच्या पुस्तकातून होतं, सगळ्या गोष्टीतून मार्गदर्शन होत असतं. आणि आताच प्रकाशनाच्या संदर्भामध्ये निघालं, मुलांना सूत्रपाठ पाठ केला त्यांनी, त्या पाठांतराला आता सुरुवात झाली नवीनच. एका एका ग्रंथाचं भाग्य कधी कधी उदयाला येत असतं, कधी वेळाच्या निकळत होतं, पण आता सूत्रपाठाला अच्छे दिन आलेले आहेत. सुदर्शन मुनी आणि आमचे दीपकराव दादा आराध्ये याच्या सहकार्याने चांगले दिवस आणलेले आहेत. ग्रंथांचं पाठांतर होणे हे खूप महत्वाचं आहे. याचं कारण मी सांगतो, बाबांचा पाठा फार मोठा होता. बाबांचं विराट पर्व कंठस्थ होतं, बाहेरचे श्लोक कंठस्थ होते. कुठलाही विषय काढल्यानंतर एखादं सुभाषित, एखादी ओवी काहीतरी बाबा म्हणायचे. ते त्यांच्या बालपणामध्ये त्यांनी केलेलं हे कंठस्थ सगळं होतं. आणि म्हणून बाबांकडून ही एक मी प्रेरणा घेतली की पाठांतर काहीतरी प्रमाण असल्याशिवाय भाषण करायचं नाही, प्रवचन करायचं नाही. मला वारकरी पंथातली एक गोष्ट आवडली, लोक कीर्तनाला प्रवचनाला का जमतात? वारकरी त्याचं म्हणणं सांगत नाही, तो म्हणतो तुका म्हणे, नामा म्हणे, म्हणून लोक येतात ऐकायला. तो जर म्हटलं मी म्हणे तर कोणी ऐकायला येणार नाही. म्हणून हे प्रमाण पाठक पाठांतर असणं हे महत्वाचं आहे. तुम्ही बोलत असताना जी पेरणी करता, पूर्वजांचे संदर्भ त्याला आहेत का, हा भाग महत्वाचा आहे. तुम्ही काय सांगता याला महत्व नाही, त्याला नंतर येईल महत्व दोन तीन पिढ्यानंतर. पण सध्या बोलत असताना तुम्हाला ते प्रमाण देऊन बोलणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्ञान तुम्हाला जर सांगायचं असेल तर ते ज्ञान सांगत असताना ते ज्ञान कशा प्रकारचं आहे, ज्ञानी कोण आहे, जो प्रकृती वर्गा वेगळा द्वंद्वा द्वंद्वातीत मोकळा तेथेच जाणावा निर्वाळा अध्यात्म ज्ञानाचा. ही ओवीची एक चमक आहे. तुमचं वाचन वाढलं तर तुम्हाला साहित्य कुठल्या कुठं तुम्हाला दिसून येईल, कोणाचा अनुवाद केलेला दिसून येईल. उदाहरणार्थ मी काल एका सूत्रावर बोललो, महात्म्यांनी प्रिय वक्तिया होवावे. स्वामींनी हे जे सांगितलं, भिक्षुकांना सांगितलं, गृहस्थांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. एवढंच जर जमलं आपल्याला तर जगातल्या खूप कटकटी कमी होतील. बोलण्यामुळे त्या कटकटी वाढतात नाही, काय एका वाक्यामुळे कटकटी वाढतात.
द्रौपदी दुर्योधनाला म्हणाली, आंधळ्याची मुलं आंधळी असतात, चुकली पूर्ण चुकली, असू दे कृष्णाची बहीण असू दे, काही असू दे, असं बोला. भाऊजी यांना त्यांना वेगळ्या पद्धतीने चेष्टा करावी. आंधळ्याची मुलं आंधळे असते, एवढा आंधळाचा भाव तुझ्याकडे नाहीये. आणि बस ह्या एकाच वाक्याने सुरुवात झाली महाभारताची. पुढे सुईच्या टोकावर बसे दोघी माती मी देणार नाही, हे दुर्योधनाचं म्हणणं. महाभारताचं युद्ध कुरुक्षेत्रात झालं नाही, ते सुईच्या टोकावर झालं, आरंभ तिथे झाला. आणि म्हणून स्वामीचं एवढं सूत्र जर आपण केलं, माझ्यावर एक आरोप असतो की तुम्ही ज्ञानेश्वरी अमुक तमुक बाहेरचे सांगता, का सांगू नको? मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि म्हणून विचारतो का सांगू नको. महात्मेनी प्रिय वक्त्या होवावे हे स्वामींचं सूत्र अगोदरचं. त्यानंतर छप्पन सत्तावन्न वर्षानंतर ज्ञानेश्वरीचं लिखाण झालं. पण या सूत्रावरचं साती ग्रंथामध्ये कुठेही मला याच्यावर भाष्य केलं ते दिसलं नाही, जे मला ज्ञानेश्वरीत दिसलं. पुन्हा सूत्र म्हणतो, महात्मेनी प्रिय वक्त्या होवावे, इथं आपण शंका निर्माण करू. प्रिय बोलावं म्हणजे नेमकं कसं बोलावं हे सांगायचं झालेलं आहे. प्रिय बोलावं म्हणजे नेमकं कसं बोलावं, मग नेमकं कसं बोलावं? तर मी ज्यावेळेस ज्ञानेश्वरीतली ओवी वाचली, साच आणि मवाळ, मितुल आणि रसाळ, शब्द तैसे कल्लोळ अमृताचे. यात काही खटकलं तुम्हाला? प्रिय बोलण्याबद्दल हे सगळं वर्णन आहे. साच आणि मवाळ, खोटं बोलायचं नाही, कठोर बोलायचं नाही, मवाळ. मितुल आणि रसाळ, फापट पसारा नको, मितुल थोडक्यामध्ये, आणि वृक्ष नको, रसाळ. प्रत्येक शब्दावर प्रवचन होईल अशा प्रकारचे हे शब्द आहेत. शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. या सूत्रावरचं भाष्य मला वाटलं. सूत्रामध्ये बीज आहे आणि त्या बीजाचा त्याच्यामध्ये विस्तार केलेला हा वृक्ष आहे. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रमाणातून बोलाल, आणि म्हणून बाबांचं व्याख्यान ऐकत असताना मी बाबांच्या बोलण्यामध्ये प्रमाण ऐकायचो. दोन चार माणसं मला पंथामध्ये दिसले की ते प्रमाणात येऊन बोलत असतात. तुम्ही बोलता, तुम्ही अंदाजे बोलता, सोक्ती, शास्त्रोक्ती, लोकोक्ती या तिन्ही गोष्टी सोडून बोलायचं म्हटल्यानंतर तिथं प्रमाण येणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून सूत्रपाठाचं पाठांतर सुरू केलं. ही फार महत्वाची गोष्ट केली. मी सुदर्शन दादाला धन्यवाद देतो, त्यांनी केलेल्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला प्रतिवर्षाप्रमाणे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो.